शरणागतीपेक्षा अटक व्हायला हवी होती, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू, या दोन्ही घटना महाराष्ट्राला लाजिरवाण्या आहेत असं राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला बावीस दिवस उलटून गेले तरी आरोपी सापडत नाही. मात्र हाच आरोपी बिनधास्त व्हिडिओ काढून शेअर करतोय. पोलिसांना, प्रसारमाध्यमांना याचा थांगपत्ता लागत नाही. हे मोठं आश्चर्य असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र पोलिसांबद्दल मला आदर आणि अभिमान आहे. आम्ही दिल्लीत गेलो तरी महाराष्ट्र पोलिसांबद्दल आदराने बोलत असतो. आरोपी शरण येण्याचा प्रकार मनाला पटलेला नाही. त्यांना खरे तर अटकच व्हायला हवी होती असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या दोन्ही प्रकरणात महाराष्ट्राचे धोरण ठरवण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सर्वपक्षीय बैठक घ्यायला हवी होती. त्यातून अशा घटना यापुढे होऊ नयेत यासाठी एक धोरण ठरवता आले असते असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
मला काही शरण वगैरे हा शब्द योग्य वाटत नाही. मला असं वाटतं की जर त्यांना अरेस्ट झाली असती तर मनाला आनंद हा शब्द योग्यच नाही, पण थोडंसं समाधान वाटलं असतं, कारण का माझी अपेक्षा होती की सरकारनी त्यांना अरेस्ट करायला हवी होती. शरण काय म्हणताय, याच्यात कसलं शरण? एका माणसाचा खून झालेला आहे, ज्या पद्धतीने झालेला आहे, आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर त्यांच्या कुटुंबाचे जे अश्रू, त्यांच्या लेकीचे अश्रू हे आयुष्यात कोणीच विसरणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.